नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचा जर आपण विचार केला तर या दोन्ही महिन्यांमध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. यामध्ये अतिवृष्टी असेल, गारपीट असेल, पूर परिस्थिती असेल, या सर्व कारणांमुळे म्हणजे एकंदरीत नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि मग या या नुकसानीचे यामध्ये अनेक जनावरे देखील वाहून गेलेले आहेत, शेती पिके उद्ध्वस्त झालेली आहेत आणि अशात मात्र शेतकरी हवालदिल झालेला आपण पाहिला आणि या हवालदिल झालेल्या शेतकरी बांधवांना आता नुकसान भरपाई मिळणार का? नुकसान भरपाईचे जे पंचनामे करण्यात आलेले आहे तर त्या पंचनाम्यांचं नक्की काय झालं किंवा मग ते पंचनामे मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचले का? त्यानंतर जर पोहोचले असतील तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार का आणि जर मिळणार आहे तर ती नक्की कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मिळणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्या शेतकरी बांधवांना मिळणार आहे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांना पडलेला एकच प्रश्न तो म्हणजे नक्की ही नुकसान भरपाई केव्हा मिळणार? कारण मित्रांनो, आपण जर पाहिलं तर जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांमध्ये शेतकरी बांधवांचा जो हातातोंडाशी घास आलेला होता तर तो घास या अतिवृष्टीमुळे किंवा नैसर्गिक आपत्तीने हिसकावून घेतलेला आहे. यापेक्षाही आपले शेतकरी बांधवांची जी काही जनावरे बांधलेली होती ती सुद्धा पाण्यामध्ये फुगून मेलेली आहेत. आपण तेही व्हिडिओ पाहिलेले आहेत. आणि शेती पिकांचं जे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं, शेतकरी बांधवांनी आपलं जे काही भांडवल होतं ते शेतामध्ये घातलेलं होतं आणि ते ते भांडवल आता आपल्याला मार्केटमध्ये न्यायचं किंवा मग हातातोंडाशी आलेला घास मात्र या नैसर्गिक आपत्तीने हिसकावून घेतला. त्यामुळे आता शेतकरी बांधवांना मोठा प्रश्न पडलाय की आम्हाला नुकसान भरपाई केव्हा मिळणार? कारण आपण जर पाहिलं तर शेतकरी मित्रांनो, ही जी नुकसान भरपाई आहे किंवा हे जे नुकसान झालं, हे नुकसान झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना दिल्या होत्या की तात्काळ ज्या काही शेतकरी बांधवांचं अतिवृष्टी, पूर परिस्थिती यामुळे शेती पिकांचं नुकसान झालं त्याचे तात्काळ पंचनामे करण्यात यावे आणि ते पंचनामे केल्यानंतर हे वरिष्ठ कार्यालयामध्ये जातील आणि त्यानंतर शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई मंजूर होईल. मित्रांनो, मग आता हे पंचनामे देखील आपण पाहिलं, बऱ्याच भागांमध्ये पंचनामे देखील करण्यात आलेले आहेत. मग हे पंचनामे मुख्यमंत्र्यांपर्यंत गेले की नाही हाही प्रश्न उद्भवतो. कारण आपण जर पाहिलं शेतकरी बांधवांच्या शेती पिकांचं जे नुकसान झालेलं आहे त्याचे जे पंचनामे झाले तर ते पंचनामे होऊन दोन आठवड्यांपेक्षाही जास्त कालावधी झालेला आहे आणि अद्यापही शेतकरी बांधवांच्या नुकसान भरपाईचं कुठल्याही पद्धतीने किंवा कुठल्याही जे काही sarkari yojna असतात त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा उल्लेख झालेला नाही किंवा त्याबद्दल कुठलाही निकष लावलेला नाही सरकारच्या माध्यमातून की शेतकऱ्यांना या या तारखेला किंवा या शेतकरी बांधवांचं एवढ्या मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले मग त्यांना त्याची नुकसान भरपाई मिळेल असंही कुठले कुठंही आपल्याला पाहायला भेटत नाही, ऐकायलाही भेटत नाही. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर मागच्या वर्षी सुद्धा जुलै आणि ऑगस्टमध्ये शेतकरी बांधवांचं अशाच पद्धतीचं नुकसान झालं होतं. भरपूर पूर परिस्थिती, अतिवृष्टी झाली होती आणि अनेक शेतकरी बांधवांचं शेतकरी बांधवांना याच पद्धतीने अतिवृष्टीचा सामना करावा लागला आणि शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि त्याही वेळेस पंचनामे करण्यात आले आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकरी बांधवांना मिळाली सुद्धा.
परंतु ती केव्हा मिळाली तर अवघ्या सात ते आठ महिन्यानंतर शेतकरी बांधवांना ती नुकसान भरपाई मिळालेली आहे. आणि आपण जर आत्ता विचार केला तर शेतकरी बांधवांचं जे नुकसान झाले त्यांना तात्काळ नुकसान भरपाई मिळणं हे खूप गरजेचं आहे, कारण शेतकरी बांधव हतबल झालेला आहे. जे एक तर एकीकडे आपण जर पाहिलं तर शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे, कर्जाचा बोजा त्याच्यावरती असताना दुसरीकडे मात्र शेतकरी कसं का होईना परंतु आपल्या शेतामध्ये पीक पीक घेतोय आणि ते पीक जर काढणीला आलेलं असताना मात्र त्याच्या हातातोंडातला घास हिसकावलेला आहे नैसर्गिक आपत्तीमुळे. आणि अशात मात्र आता शेतकरी बांधवाला नंतर नाही तर आज कर्जमाफी असेल किंवा मग नुकसान भरपाई असेल तर आज मिळणं गरजेचं आहे, कारण तुम्ही उद्या नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांना देणार आहे, परंतु शेतकरी बांधवांना आज करायचं काय हा प्रश्न त्यांच्यापुढे मोठा उभा राहिलेला आहे आणि याकडे सरकार मात्र दुर्लक्ष करतंय. मित्रांनो, मागच्या वर्षीचा जर आपण विचार केला तर सात ते आठ महिन्यानंतर ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली होती आणि तरीसुद्धा मागच्या वर्षी निवडणुका होत्या आणि निवडणुकांमुळे ही जी नुकसान भरपाई आहे ती लवकर मिळाली होती असं सांगितलं जातं किंवा असा एकंदरीत विचार केला जातो. आणि आपण जर पाहिलं तर आता तर निवडणुका होऊन गेलेल्या आहे, त्यामुळे सरकार मात्र याकडे लक्ष देत नाही असं सुद्धा म्हणता येईल. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर दत्ता भरणेंना प्रश्न विचारल्यानंतर दत्ता भरणेंनी अशी माहिती दिलेली आहे. आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्ता भरणे यांना सरकार यांना पत्रकारांनी किंवा शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला की शेतकऱ्यांचं जे अतिवृष्टीमुळे नुकसान झाले ती नुकसान भरपाई नक्की शेतकऱ्यांना केव्हा मिळणार, त्यावरती त्यांचं एकच उत्तर होतं की लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम मिळणार आहे. ज्या ज्या शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं त्या त्या शेतकरी बांधवांना नुकसान भरपाईची रक्कम मिळेल, परंतु ती केव्हा मिळेल याबद्दल कुठल्याही प्रकारची वाच्यता त्यांनी केलेली नाही आणि कुठल्याही सरकारी पक्षातील किंवा कृषी जे काही अधिकारी आहेत त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारची माहिती मिळत नाही. एकंदरीत मित्रांनो, आता दिवाळी जवळच आलेली आहे, त्यामुळे दिवाळीच्या मुहूर्तावर जर शेतकरी बांधवांचा विचार या सरकारने केला, कारण दिवाळी म्हटली की शेतकऱ्यांचं दिवाळच निघत असतं आणि यातच आता जर आपण पाहिलं तर जे काही अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे एकीकडे, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे, दुसरीकडे कर्जामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि शेतकरी बांधवांचं जे शेती पिकं आहेत त्यांना जो काही भाव भेटत नाही, हमी भाव भेटत नाही, त्याहीमुळे शेतकरी बांधव हतबल झालेला आहे. सगळीकडून शेतकरी बांधव घेरला गेलेला आहे आणि अशातच मात्र दिवाळीला तरी शेत सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा किंवा मग शेतकऱ्यांच्या जी काही नुकसान भरपाई आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याचं ठरवलं तर सरकार करू शकतं, परंतु त्यावरती जोपर्यंत सरकार ही गोष्ट करत नाही तोपर्यंत विश्वास बसणार नाही आणि बसतही नाही. कारण आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या हिताचा एकही निर्णय यामध्ये घेताना सरकार आपल्याला दिसत नाहीये. निर्णय घेतले जातात परंतु शेतकऱ्यांच्या विरोधीचे निर्णय घेतले जातात. आपण जर पाहिलं तर मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून असं सांगितलं जातं किंवा अशी माहिती मिळते की जी नुकसान भरपाई मिळत असते तर ती हेक्टरी मिळत असते. त्यामध्ये जिरायती पिकांसाठी वेगळी, फळबागांसाठी वेगळी, बागायती पिकांसाठी वेगळी. असं सांगितलं जातं की बागायती पिकांसाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, फळपिकांसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि सॉरी जिरायती पिकांसाठी तेरा हजार सहाशे, बागायती पिकांसाठी सत्तावीस हजार रुपये आणि फळबागांसाठी छत्तीस हजार रुपये असं सांगितलं जातं. परंतु प्रत्यक्षात जर आपण पाहिलं ही जी काही नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केली जाते ना तर ती अगदी तुटपुंजी केली जाते. सांगताना मात्र छत्तीस हजार, सो तेरा हजार, सत्तावीस हजार अशी रक्कम सांगितली जाते, परंतु त्यातली निम्मीसुद्धा रक्कम आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. सरकार सांगताना एक सांगताय, परंतु ज्यावेळेस ते कृत्य अंमलात आणायची वेळ येते त्यावेळेस मात्र त्यावरती अंमलबजावणी नीट होत नाही आणि त्यामुळे शेतकरी बांधव हवालदिल झालेला आहे. त्यामुळे सरकारला एकच मागणी आहे, आमचा जो शेतकरी बांधव सध्या मेटाकुटीला आलेला आहे त्या शेतकरी बांधवांना लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी, कारण शेतकरी बांधव खरोखर खूप हतबल झालेला आहे. शेतकरी बांधवांचं जे दुःख आहे ते फक्त शेतकरी बांधवच समजू शकतो. आणि ही जी नुकसान भरपाई आहे तर ही कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर होईल तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पूर परिस्थिती असेल किंवा दुष्काळ सॉरी पूर परिस्थिती असेल, अतिवृष्टी असेल, नैसर्गिक आपत्ती असेल यांमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी किंवा जे काही ज्या काही शेतकरी बांधवांनी आपले आपापल्या शेतांचे पंचनामे केलेले आहेत त्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा होईल असंच आपण ग्राह्य धरूया. परंतु मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सरकारच्या माध्यमातून याबद्दलची कुठली अपडेट नाही की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नक्की नुकसान भरपाई केव्हा मंजूर होणार, परंतु आज मात्र शेतकरी बांधवांना नुकसान भरपाईची अत्यंत गरज आहे आणि असं असताना सरकारने मात्र त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. यावरती तुमचं मत काय कमेंट्समध्ये नक्कीच व्यक्त व्हा मित्रांनो. अशाच व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.